कोणतंही काम छोटं नसतं हे खरं करून दाखवलेलं आहे ते कोलकाताच्या मोनिका ताईंनी. लॉकडाऊन काळात नवऱ्याचा जॉब सुटल्यावरती हातावर हात धरून न बसता आपणही घराला थोडाफार हातभार लावावा असा विचार मनात ठेवून ताईने कलकत्त्याच्या बडा बाजारमध्ये चालू केलेला आहे आपला अंडा भुर्जीचा स्टॉल. ताईच्या स्टॉलवरती फक्त तुम्हाला अंडा भुर्जीच मिळणार नाहीये, तर तुम्हाला आमलेट मिळणार आहे, हाफ फ्राय मिळणार आहे, तसंच तुम्हाला मिळणार आहे ते अंडी मसाला आणि बॉईल एग सुद्धा. ताईच्या स्टॉलला 5 वर्ष झालेली आहेत. 5 वर्षापासून ती आपल्या हातची चव कोलकात्याच्या बडा बाजारमधल्या लोकांना तर देते आहे, पण तिथे जाणारे टुरिस्ट सुद्धा ताईच्या हातचं ऑमलेट खाऊन जातात. ताई बनवत आहेत हाफ फ्राय आणि हाफ फ्राय मध्ये गेलेले आहे ते हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ आणि वरून आलेला आहे तो असा मस्त कचकच कांदा. बघितला तुम्ही, इथे जबरदस्त असा हाफ फ्राय तर बनवून तयार झालेला आहे, पण ताई ही रजनीकांत आहे आणि तिथे लेडी रजनीकांत म्हणून ओळखलं जातं यांना. यांच्या हातचं आमलेट जर तुम्ही एकदा खाल्लात तर खातच राहाल, एवढं बेस्ट आमलेट इथे असतं. तर चला बघूया ताई आमलेट बनवतात कशा. ताई इथे तव्यावरती गेलेलं आहे रजनीकांत स्टाईलमध्ये तेल आणि वरून आलेलं आहे अंड. हाफ फ्रायसाठी इथे ताईंनी घेतलेले आहे 2 अंडी. ताई या 2 अंड्यांचे एक हाफ फ्राय आमलेट बनवत आहे, जे मला सगळ्यात जास्त आवडतं. आणि बघितलं तिथे वरून आलेला आहे असा कचकच कांदा. कांदा आल्यानंतर वरून काय येणार आहे तुम्हाला माहिती आहे का? मस्तपैकी हिरवीगार अशी मिरची. बघितलं इथे अशा प्रकारे बनवलं जातं ते हाफ फ्राय आमलेट. आणि मला तर हाफ फ्राय आमलेट टेस्ट करायचं होतं म्हणून मी ताईंना माझ्यासाठी एक हाफ फ्राय आमलेट बनवायला सांगितलं आणि वरून आलेला आहे चवीनुसार मीठ. अंडे असो किंवा मंडे, ताईकडे रोज अंडे खायला गर्दी असते आणि बघितला तुम्ही आताही तिच्याकडे गर्दी लागलेली आहे ती तिच्याकडचा आमलेट खाण्यासाठी. आणि इथे ताई पानामध्ये देते मस्तपैकी असं ब्रेड आमलेट आणि ब्रेड पण एकदम वेगळ्या क्वालिटीचा असतो, छोट्या साईज मध्ये असतो आणि टेस्टला बेस्ट असतो. बघितला तिथे आमलेट वरती आलेला आहे ब्रेड आणि ब्रेड दोन्ही साईडने अंड्यामध्ये आणि आमलेटमध्ये बुडून घेतलेला आहे. त्यानंतर तो ब्रेड परतून घेतलेला आहे आणि ब्रेड कटिंग करायची पद्धत पण खूप युनिक आहे. बघितला एका ब्रेडचे असे 3 तुकडे केले जातात. छोट्या साईज मधला हा ब्रेड असतो जो फक्त कोलकात्यामध्ये बनतो आणि टेस्टला तर बेस्ट असतो. इथे आपला आमलेट तयार झालेला आहे. आईने आमलेट हे परतवून घेतलेलं आहे. बघितलं तुम्ही तिच्या युनिक स्टाईलमध्ये आणि किती भारी वाटतं ना, अक्षरशः मला लाईव्ह बघायला तर मजा येत होती. किती साऱ्या अंड्यांचा आमलेट इथे कंटिन्युअसली बनत होतं. कोलकात्यामध्ये राहणारे असाल किंवा कोलकाता फिरायला जाणारे असाल तर नक्की तुम्ही बडा बाजारला व्हिजिट करा आणि तिथे ताईच्या हातचं मस्त असं टेस्टी आमलेट नक्की टेस्ट करा. कोलकात्याच्या बडा बाजारला सराफा बाजार सुद्धा म्हणतात आणि तिथे काम करणारे हे सगळे पुरुष आहेत, तुम्हाला स्त्री तर दिसणार नाहीये, पण ताई एकदम हिमतीने तिथे उभी राहून आपला स्टॉल आणि व्यवसाय चालवते. ताईच्या या हिमतीला सलाम आहे. ते आपलं ब्रेड आमलेट बनवून तयार झालेलं आहे. बघितलं ताई किती निडर आहे, ती हाताने परतवलेलं आहे ब्रेड आमलेट आणि इथे जबरदस्त असं ब्रेड आमलेट दिसत आहे. ब्रेड आमलेट बघून माझ्या तर तोंडाला पाणी सुटलेलं आहे, माझी आतुरता पण वाढत चाललेली आहे. पण जर तुम्ही कधीही कोलकात्याला जाल तर नक्की हावडा ब्रिज जवळ ताईचं हे स्टॉल आहे, तुम्ही नक्की हावडा ब्रिजला गेला तर ताईच्या स्टॉलला व्हिजिट करा, गरमागरम आमलेट टेस्ट करा.